आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खऱ्या पूरग्रस्तांना मदत द्यावी, शांतीनगरसह परिसरातील बाधितांचा शासनाकडे आक्रोश. पुरामुळे प्रत्यक्ष नुकसान झालेल्या खऱ्या पूरग्रस्तांना शासनाकडून दिली जाणारी मदत मिळावी अशी मागणी शांतीनगरसह बाधित भागातील नागरिकांनी केली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की शासनाकडून जाहीर केलेली मदत प्रत्यक्ष लाभार्थ्यांना न मिळता स्थानिक नेत्यांच्या कार्यकर्त्यांनाच मिळते. विश्रांतवाडी येथील शांतीनगर येथे नदीच्या पुराचं पाणी घरात शिरलेल्या पीडितांनी Action Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलं की दोन वर्षापूर्वी घरात पाणी शिरलं होतं, त्यामुळे घराचा पंचनामा करून आमच्याकडून अर्ज भरून घेतले होते. मात्र मदत नेत्यांच्या कार्यकर्त्यांना भेटली. आमच्या घरात पाणी शिरून सुद्धा आम्हाला मदत मिळाली नाही. ज्यांच्या घरात पुराचं पाणी शिरलं नाही अशांना मदतीचे चेक देण्यात आले. त्यामुळे शासनानं खऱ्या पीडितांना मदत करावी अशी मागणी येथील महिलांनी केली आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे मुळा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये शांतीनगर, आदर्श इंदिरानगर, भारतनगर, कतारवाडी या वस्त्यांमध्ये पावसाचं पाणी शिरलं होतं. शांतीनगर येथील जवळपास साडेतीनशे झोपड्या पाण्याखाली होत्या. रात्री पाणी शिरल्यामुळे अनेकांना नेसत्या कपड्यानिशी घराबाहेर पडावं लागलं होतं. पाण्यामुळे घरगुती साहित्य, धान्यसाठा, कपडे, शालेय साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्या तेथील नागरिकांना पालिकेच्या नानासाहेब परुळेकर, वि the Ghate विद्यालय, कर्नल यंग तसंच चार ते पाच समाज मंदिरांमध्ये स्थलांतर करण्यात आलं होतं. यात दोनशे अडुसष्ट नागरिकांना हलवण्यात आलं होतं. मात्र पाणी ओसरल्यानंतर तेथील क्षेत्रीय कार्यालयानं स्वच्छतेची स्वच्छतेची कोणतीच व्यवस्था केली नव्हती, असं येथील बाधित नागरिकांनी सांगितलं. दरम्यान यंदा ही मदत मिळावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Action Maharashtra News, Pune.
अभी ऐसे टाइम में क्या है तो हमारे को मदद करेंगे तो कल के टाइम में तुम्हें हाथ जोड़ने आती इलेक्शन में हमें मदद करेंगे ना, हमको मदद नहीं करेंगे तो हम क्या इलेक्शन में तुमको वोट डालने आना। हाँ, अभी क्या है, नीचे साइड वाले हमें पड़े रहते हैं कि कैसा इनके घर में पानी घुसा, कैसा क्या नहीं, बाल बच्चा लेके ऐसा गरीब गोर है, इनका दुनिया का नुकसान हो गया है, इनको हम लोग देना बाबा बापू। अभी तक को कोई हमारे को आको देखने लगे नहीं। अभी कोई तो अभी आपको शीतल सावनी आई थी, इतना खाना दे के गए, दूसरे आए थे तो वड़ा पाव दे के गए, थोड़ा चाय दे के गए। अभी दिन भर क्या है तो उन्होंने दिए थे में खाना नहीं तो हम लोग भूखे बैठना। हमारा क्या है, सिलेंडर गया, सो भी गया, हम कैसे पे किस पे बना के खाना, क्या राशन है, पानी है बना के खाने के लिए। हाँ।
नगरपालिका नाही आली ना, कोणची संस्था नाही आली इथं ना, कुणी आलं इथं साफसफाई करायला. आम्ही साफसफाई केली आहे. पहाटे सहा वाजल्यापासून गाळ काढतात आणि आज पाणी बंद आहे, साप पण निघाला.
रात्री जेवण आलं.
उस घर में पूरे पानी भर गए थे. तीन घर है मेरे, दो, मेरे बच्चे, मेरे परिवार, मेरे भाई के फैमिली, और मेरे बच्चे के फैमिली यानी उनकी पूरी सब दह कर बर्बाद हो गए। यानी जो खाना पीना अचानक ऐसे पानी भर गया कि सब निकल गया, चावल गेहूं जो भी था तांदूल उंदूल सब नदी के अंदर गया। और यहाँ पर कोई देखने वाला प्रशासन वाला आए नहीं थे। बाद में पानी आ जाने के बाद बोले तुम लोग हटाए क्यों नहीं, हटाए क्यों नहीं, हटाए नहीं, ऐसे बोल के भाग गए। लेकिन खाली करने कोई नहीं आए, नहीं सहायता करने के लिए कोई नहीं आए कि इनके घर का सामान है या नहीं है, इनके बच्चे कहाँ रहेंगे नहीं रहेंगे, कोई नहीं आया और चले गए ये लोग।
गेल्या वर्षी आम्हाला पैसे नाही आले.
ऐसे किए। और पैसा और जो अनुदान देने वाले अनुदान देते हैं, आधा आधा आदमी के जिसका घर में डूबा है उसका अनुदान नहीं मिलता है, ऐसे ही है,
जो फॉर्म भरते हैं उसको पैसा नहीं मिलता।
नहीं मिलता, हमारे को नहीं मिला,
आम्हाला पाणी गेलं आमच्या घरात पाणी आलं.
गए साल मिला क्या?
नहीं मिला ना वो फार्म सब गेहूं तांदूल मिला,
कितना पैसा दे रही थी सरकार
पंद्रह हजार दे रहे थी सबको सबको, लेकिन हमको एक हजार नहीं मिला।
सबको? हाँ, फिर आपको
बोला तुम्हारा नाम नहीं राशन।
फॉर्म भरे थे, हमको पैसा नहीं मिला। ये साल भी वैसा करेंगे तुम लोग, हम फॉर्म भर के फायदा नहीं है।
राशनचं म्हणा की ज्याचे वरचे गेले त्यांना भेटलंय.
अभी ऊपर वाले को पैसा मिल रहा, नीचे वाले कुछ नहीं मिलता, राशन नहीं मिलता, कुछ नहीं मिलता। ठंडी में हमें खाना इधर के खाते, उधर जाके घर दी धो के आके इधर रह जाते। नीचे कोई देख, तुम अभी भी आया था, अभी भी दो कल से इधर ही पड़े ले हम लोग।
अभी घर में कितना पानी आया?
अभी जाके घर धो के आए ले देखो, घर नीचे कोई देखना, मरो तुम जियो। इलेक्शन के में मतदान के टाइम में तुम मेरे को दो तेरे को दो बोल के हाथ जोड़ते आते, हमारे कुछ देते नहीं, आते नहीं तुम लोग। अभी ऐसे टाइम में मदद नहीं करेंगे तुमको क्या मदद करने का हम लोग।
मी अरुण भालेराव, सामाजिक कार्यकर्ता, विश्रांतवाडी, टिंगरेनगर. काही यूट्यूबच्या चॅनल्सवर मी विश्रांतवाडी परिसरातील शांतीनगर झोपडपट्टीचा भाग काल पाण्यामुळं बाधित झाल्याचे पाहिले. सदरची चारशे कुटुंब ही प्रत्येक वेळी विश्रांतवाडीच्या नदीच्या पाण्यामुळं बाधित होत आहेत असे आजपास आजपर्यंतचे चित्र आहे. त्यासाठी महत्त्वाचे कारण म्हणजे तिथे चालू असलेला S R A S R A प्रकल्प व दुसरं नदीच्या प्रवाहात जो नैसर् नैसर्गिक प्रवाह वाहत आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणात काही मान्यवरांच्या मेहरबानीने माजी नगरसेवक व इतर प्रतिष्ठित काही महाभागांच्या मेहरबानीने तिथं राडारोडा टाकला जातो व तो राडारोडा टाकून नदीपात्र छोटे करून ते बुजवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणत्या ना कोणत्या मार्गातून संबंधित कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्यात आलेला आहे, हे आजपर्यंतचे चित्र स्पष्ट आहे. दुसरी बाब म्हणजे अशी का S R P S R A प्रकल्प हा दोन हजार बावीस पासून चालू आहे व प दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्णत्वाला नेण्याचे तिथं करारनामा झालेला आहे असे समजते. परंतु एस आर ए प्रकल्प चालू करण्यासाठी जी जागा पुणे महानगरपालिकेची असो किंवा शासनाची असो, ती संबंधित विकसनकर्त्याला देताना जो ठराव मंजूर झालेला आहे तो कोणी केला व कसा झाला, त्यासाठी संबंधित नागरिकांचे, परिसरातील नागरिकांचे ना हरकत प्रमाणपत्र होते का, हरित लवादाचे ना हरकत प्रमाणपत्र होते का, त्याचप्रमाणे सदरचा प्रकल्प चालू करताना किती जागा दिली गेली व आज मितीस आजच्या सध्या परिस्थितीमध्ये बिल्डरने ती किती जागा ॲक्वायर केलेली आहे याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. जे याबाबत बोलण्याचा प्रयत्न करतात त्याचा आवाज बिल्डरकडून किंवा इतर संबंधित यंत्रणेकडून तो दाबला जातो. माझ्या माहितीप्रमाणे असे मला समजते की सदरचा नदीचा प्रवाह ज्या ठिकाणी वाहत आहे त्या ठिकाणी शांतीनगर झोपडपट्टीतून ड्रेनेज लाईन गेलेल्या आहेत. पाणी आल्यामुळं व बिल्डरने तिथं अनधिकृतपणे उर्वरित जागेवर भिंत बांधल्यामुळं संबंधित पाण्याचा निचरा होत नाही व तो ते पाणी संबंधित ड्रेनेज लाईनमधून झोपडपट्टी शिरते व कमीत कमी चारशे कुटुंबाला त्याचा आजपर्यंत त्रास होत आहे. मागील पावसाच्या पाण्यातही असाच प्रकार झाला, त्यापूर्वी असेच प्रकार झाले. शासनाने काही आर्थिक मदत केलेली होती, त्या आर्थिक मदतीतून प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये देण्याचे ठरलेले होते व त्याप्रमाणे फक्त काही ठराविक मर्जीतील कुटुंबांनाच पैसे दिले गेले व जे मूळ बाधित होते त्यांना पैसे दिलेले नाहीत आजपर्यंत व काही बाधितांना सहा महिन्यानंतर पैसे दिलेले आहेत. तरी त्या ठिकाणी किती पैसा मंजूर झालेला होता, किती तो वाटला गेला, कोणाकोणाला वाटला गेला, मर्जीतील लोकांनाच वाटला गेला का, बाधित लोकांना दिला गेला आहे का, याचा कुणीही खुलासा मागूनही देत नाही. सदर नदीमध्ये नदीपात्रामध्ये राडारोडा टाकून एक अनधिकृतपणे हॉटेल टाकण्याचा कोणीतरी घाट घातलेला आहे व त्यासाठी संबंधित मान्यवरांची भागीदारी तिथे ठरलेली आहे. त्या हॉटेलमध्ये साहजिकच नदीकाठचं हॉटेल असल्यामुळं तिथं दारू, हुक्का पार्लर व अवैध धंदे हेच चालू होणार आहेत व त्यासाठीच संबंधित चारशे कुटुंबाच्या जीवित जीवा जीवावर हे संबंधित लोक उठलेले आहेत. यासाठी पुणे महानगरपालिका व संबंधित अधिकारी हेच व हेच पूर्णतः जबाबदार आहेत, त्यांच्यावर कारवाई झालेली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी का अशा प्रकरणामुळे ज्या वेळेस पाणी येते त्यावेळेस संपूर्ण पो विश्रांतवाडीची पोलीस यंत्रणा, महानगर महावितरणची यंत्रणा ही तिथं बसून असते व तिथं त्यांचा का कायदा व सुव्यवस्था राबवण्याचा प्रयत्न करीत असते. विश्रांतवाडी परिसरामध्ये आ मोठा परिसर असल्यामुळे अनेक बाबी आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून मुद्दाम विश्रांतवाडीचे जे पोलीस आहेत किंवा महावितरणचे कर्मचारी आहेत हे तिथं बसलेले असल्यामुळं इतर कामांना त्याचा बा अडथळा निर्माण होतो व इतर कामावर त्याचं दुर्लक्ष होतं. ही फार मोठी शोकांतिका आहे व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यासाठी माझी संबंधित रहिवाशांना नम्र विनंती आहे की फक्त आजपर्यंत आतापर्यंत बघू नका, आपापले पक्ष बाजूला ठेवून संबंधित बाधित किंवा पूर्व होणारे पूर्वी झालेले बाधित यांना न्याय देण्यासाठी आपण एकत्र येऊया व शासनाकडे याचा पाठपुरावा करून कायमस्वरूपी याच्यावर उपाय काय करता येईल याची व्यवस्था करूया, हीच माझी सर्वांना नम्र विनंती.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.